सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाची पुनर्उभारणी होईपर्यंत नाट्यकर्मींसाठी देवल क्लब उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. रंगकर्मी आंदोलन समितीच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनावर खासदार mahadik यांनी हे भाष्य केलं.
गेल्या आठवड्यात केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. या आगीत काही नाट्यकर्मींचं वैयक्तिक स्तरावर आर्थिक नुकसान झालंय. त्यामुळे प्रसाद जमदग्नी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन दिलं. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांची भेट घेऊन चर्चा केली. नाट्यगृहाला लागलेल्या आगीत मिलिंद आष्टेकर, सुनील घोरपडे, रमेश सुतार यांचं नाट्यनिर्मितीचं साहित्य आणि ध्वनियंत्रणा आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं सुमारे 25 लाख रुपयांचं नुकसान झालंय. तसंच नाट्यकर्मींच्या कला सादरीकरणाचा प्रवासही थांबलाय. ही बाब संबंधित रंगकर्मींनी खासदार dhananjay mahadik यांच्या निदर्शनास आणली. केशवराव भोसले नाट्यगृहाची पुनरुभारणी होईपर्यंत कला सादरीकरणासाठी शाहू स्मारक भवन, शाहू सांस्कृतिक हॉल, राजाराम कॉलेजचं सभागृह यासह अन्य पर्याय सुचवण्यात आले. मात्र ते अव्यवहार्य असल्यानं मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या देवल क्लबचा रंगमंच उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न व्हावेत, अशी सूचना प्रसाद जमदग्नी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही खासदार mahadik यांनी दिली.